नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज तेरा जानेवारी पाहूयात उद्या चौदा जानेवारीला राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम जर आपण पाहिलं की दिवसाचं तापमान जे काल होतं ते पश्चिम महाराष्ट्रात किंवा इकडे मराठवाड्याचे भाग आहे तीस बत्तीस अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचले. विदर्भातील एक दुसऱ्या ठिकाणी तीस बत्तीस अंश सेल्सिअस आहे. कोकणात हेच तापमान बत्तीस अंश सेल्सिअसहून अधिक पाहायला मिळतंय. आणि सरासरीच्या तुलना पाहिली तर सरासरी तुलनेत कोकण, मध्य महाराष्ट्रातील भाग आणि विदर्भ मराठवाड्यात सगळीकडेच तापमान हे साधारणतः दीड ते तीन अंश सेल्सिअसनी जास्त पाहायला मिळते. त्याचबरोबर सकाळच्या थंडीचं बोलायचं झालं तर सकाळच्या थंडीमध्ये सुद्धा आपल्याला घट पाहायला मिळेल. राज्यातील बरेच भाग आहेत सोळा ते अठरा अंश सेल्सिअस, काही ठिकाणी कोकणात अठरा ते वीस अंश सेल्सिअसच्या आसपास तापमान आहे, जे की नेहमीपेक्षा क हे तापमान म्हणजे जे थंडी आहे ती कमी आहे, तापमान जास्त दिसते. महाराष्ट्र पाहू शकता की केशरी आणि पिवळा रंग म्हणजे साधारणतः दीड ते काही ठिकाणी पाच अंश सेल्सिअसपर्यंत तापमान नेहमीपेक्षा जास्त पाहायला मिळते. आणि जर सध्याची स्थिती पाहिली तर सध्या खूप कमकुवत असा पश्चिमी आवर्त हिमालयावरती थोडासा बर्फवृष्टी देतोय, तिथेही जास्त विशेष पाऊस नाही. उत्तरेकडे थंडीची लाट आहे. राज्यात कसल्याही प्रकारची सिस्टीम नाही, कसल्याही प्रकारच्या पावसाचा अंदाज सध्या तरी नाही आहे किंवा येणाऱ्या सात आठ दिवसातही जास्त काही विशेष बदलाव दिसत नाही. राज्यात हवामान मुख्यत्वे कोरडेच राहण्याचा अंदाज आहे. त्याचनंतर जर आपण पाहिलं की पहाटेची थंडी कशी असेल तर पहाटे थोडासा गारवा नाशिक नगर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव ते भंडारा गोंदियापर्यंत थोडंसं गारव्यात वाढ होईल. चौदा ते सोळा अंश सेल्सिअसपर्यंत तापमान राहील. बाकी राहिलेले विदर्भातील भाग सोळा ते अठरा, मराठवाडा सोळा ते अठरा, दक्षिण मध्य महाराष्ट्राचे पश्चिमेकडील भाग आहे, दक्षिणेकडील भाग आहे या ठिकाणी सुद्धा तापमान सोळा ते अठरा, कोकणामध्ये हेच तापमान अठरा ते वीस अंश सेल्सिअस, मुंबईच्या आसपास हे अठरा ते वीस अंश सेल्सिअसपर्यंत तापमान राहण्याची शक्यता आहे. म्हणजे पहाटे गेल्या काही दिवसांच्या तुलनेत हलकासा गारवा जरी वाढताना दिसत असला तरी दिवस मात्र अजूनही गरमच राहण्याची शक्यता आहे. मॉडेलनुसार जर पाहिलं तर सिंधुदुर्ग, रत्नागिरी तापमान चौतीस अंश सेल्सिअसपेक्षा जास्त म्हणजे साधारणतः छत्तीस अंश सेल्सिअसच्या आसपास तापमान राहील. उत्तर कोकणाच्या आसपास हे तापमान बत्तीस अंश सेल्सिअस किंवा त्याहून अधिक राहू शकते. इकडे सोलापूर, सांगली, सातारा, धाराशिव, नांदेड, अकोला, त्यानंतर यवतमाळ, चंद्रपूरचे भाग आहेत या ठिकाणी तापमान बत्तीस ते चौतीस अंश सेल्सिअस. उत्तरेकडे तिथून थोडंसं गेलं तर तीस ते बत्तीस आणि त्याच्या उत्तरेकडे गेलं तर तीस अंश सेल्सिअसपर्यंत तापमान राहण्याची शक्यता आहे. म्हणजे दिवस हा गरम पाहायला मिळणार आहे, उन्हाचा चटका राहील. पहाटे थोडीशी थंडी, पहाटे किंवा सकाळ सकाळी थोडीशी थंडी पाहायला मिळणार आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाच्या अंदाजासाठी लाल सबस्क्राईब बटन दाबा. आपण सकाळी मान्सून किंवा अल्निनोच्या बाबतचा लेटेस्ट अपडेट दिलेली आहे, ती जर पाहिली नसेल तर नक्कीच तो व्हिडिओसुद्धा आत्ता जाऊन पहा.